संत नामदेव महाराज यात्रा पंजाबला रवाना. हिंगोली रेल्वे स्टेशनवर यात्रेकरूंचे जोरदार स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. हिंगोली जिल्ह्यातील श्री संत नामदेव महाराज यांची पताका साता समुद्रापार गेलेली आहे. त्यात संत नामदेव महाराज यांच्या महाराष्ट्रातील भाविकांना अध्यात्म, पर्यटन, इतिहास आणि संस्कृतीचा अद्वितीय अनुभव देणारी नानकसाई फाउंडेशनची नांदेड ते अमृतसर व्हाया नरसी नामदेव ही 11वी घुमान यात्रा हिंगोली मार्गे गंगानगर एक्सप्रेस पंजाब, हरियाणा, दिल्ली दौऱ्यावर रवाना झाली आहे. हिंगोली रेल्वे स्टेशनवर यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आलेले आहे. सर्व धर्म मानवतावादी असतात, ते समाज समाजाला जोडण्याचं काम करतात. संत नामदेव यांनी मराठीची पताका थेट साता समुद्रापार नेली आहे. त्यांच्या कार्याची स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी नानकसाई फाउंडेशन दरवर्षी ना नफा ना तोटा या पद्धतीने घुमान यात्रा आयोजित करते आणि ही बाब ऐतिहासिक आहे. 10 दिवसांची यात्रा अविस्मरणीय अनुभव आहे. आजवर या यात्रेत सुमारे 4000 जण सहभागी झालेले आहेत, तर हिंगोलीतून यात्रेत 180 जण सहभागी झालेले आहेत. नानकसाई फाउंडेशनने अध्यक्ष तथा नांदेड येथील ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ बोकारे यांच्या नेतृत्वाखाली यात्रा आयोजित करण्यात आली होती. नामदेव तुकाराम असा गजर करत ही यात्रा हिंगोलीहून पंजाबकडे मार्गस्थ झाली. यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी शिवाजीराव पवार, पत्रकार शिवाजी कराळे, डॉक्टर विठ्ठल रोडगे, विठ्ठल वाबळे, चंद्रकांत कावरखे, गोरी रिपीट गोविंदराव गुरुजी कराळे, गणेश साहू, प्रवीण शिंदे, प्राध्यापक माणिक रोडगे गोरे हे उपस्थित होते. 11 दिवस पंजाब, हरियाणा, हिमाचल, दिल्लीतील धार्मिक ऐतिहासिक स्थळांचे दर्शन करून यात्रा 6 नोव्हेंबर रोजी नांदेड येथे परतणार आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभुरे पाटील, मराठवाडा उपसंपादक.